पत्रकार माईक जरा तिकडचा द्या इकडे आणि बंद करा माईक. हा, बंद करा तो आता.
एक माईक द्या ना, एक माईक द्या, एक माईक द्या, एक माईक द्यायचं होता. आजचा पुरंदर तालुक्यामधील दौरा या बाबतीत आजचा आढावा बैठकही झालेली आहे प्रशासकीय इमारतीबाबतीत, नेमकं आजच्या काय?
नाही, मी पूर्ण झालेली प्रशासकीय इमारत पाहिली नव्हती आणि अनेक वर्ष त्याचा फॉलोअप आम्ही सगळ्यांनी एकत्रपणे केला होता. त्याच्यामुळे माझ्या मनात उत्सुकता होती आणि आनंद आणि समाधानी होतं की ती बिल्डिंग पूर्ण झाली आणि आज मायबाप पुरंदरच्या जनतेसाठी सगळी सोयी सुविधा त्या इथे व्हावा हा त्याच्या मागचा विचार होता. आणि मला आधी बघायला मिळाली नव्हती म्हणून मी उत्साही आहे.
जो सध्या संपूर्ण राज्यभरामध्ये एक मुद्दा उपस्थित केला जातोय की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या बाबतीत मोठ्या प्रमाणावरती आपण आंदोलनही काल बारामतीमध्ये केलं होतं. जयंत पाटील आणि यांनी त्या किल्ल्यावरती जाऊन देखील आंदोलन केलं. तर या संपूर्ण प्रकरणाबाबतीत काय म्हणू?
त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आमच्या दैवताचा अपमान यांच्या चुकीमुळे झालेला आहे. म्हणजे आज सत्तेमध्ये असलेल्या लोकांची अतिघाई, मग ते राम मंदिरचं गळणं असेल, संसद भवनचं गळणं असेल, अटल सेतूमध्ये पडलेल्या भेगा असतील, समृद्धी मार्गामध्ये पडलेले मोठे मोठे खड्डे असतील, आणि आता तर हात करती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाच कोसळला आणि ह्याच्यावर दुर्दैवी घटना काय असू शकते आपल्या महाराष्ट्रात? हॅलो,
आढावा तर तुम्ही ऐकले, आणखी विचारायचं?
आता तालुक्याचा जर मुद्दा बघितला तर आता विधानसभा येऊ घातलेली आहे आणि तालुक्याची कोणतीही निवडणूक म्हटलं, ग्रामपंचायत ते लोकसभा, 3 ते 4 मुद्दे नेहमी उपस्थित केले जातात. गुंजवणीचं पाणी, विमानतळ, राष्ट्रीय बाजार आणि आता नव्याने जो उपस्थित केला जातोय तो IT park. हे 4 मुद्दे जे आहेत, तर आता आगामी जी विधानसभा आहे ती देखील ह्याच 4 मुद्द्यांवरती लढली जाणार की तालुक्याच्या विकासासाठी अजून नवीन मुद्द्यांवरती महाविकास आघाडीकडून नेमकं काय की 5 वर्षामध्ये महायुतीने किंवा युती सरकारने जे काम केलं आहे त्या बाबतीत तुम्ही काय म्हणाल?
एकतर महायुती 2.5 वर्ष काम करते आणि त्याच्यात प्रचंड महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हाच या महायुतीने केला आहे. ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे हे, 30 टक्क्याचं सरकार, हा आरोप आहे माझा या सरकारवर की 30% घेतल्याशिवाय सरकारमध्ये कामच होत नाही. त्याच्यामुळे 30 टक्क्याचं सरकार मी त्यांना म्हणते. तुम्ही बघताय की ना महिला सुरक्षित आहे इथे, ना मुलं सुरक्षित आहे. अहो, ह्या सरकारमध्ये तर पोलीस पण सुरक्षित नाही. त्या पुण्यामध्ये कोयता गँगनी पोलिसावरच हल्ला केलाय. तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर आम्ही पाहिली बातमी.
तलाठ्याचा खून होतोय. म्हणजे चाललंय काय या सरकारमध्ये? त्याच्यामुळे या सरकारचे गृहमंत्री पूर्णपणे अपयशी आहेत, PWD मंत्री अपयशी आहेत, त्यानंतर शिक्षण मंत्री अपयशी आहेत. आता एक एक डिपार्टमेंटचा हिशोब काढायला लागला तर म्हणजे सरकारच अपयशी. त्याच्यामुळे सरकार बदलायची वेळ आली आहे.
ताई, जेजुरीचं नाट्यगृहाला तुम्ही आता भेट दिली, कसं वाटलं, म्हणजे काय त्या बाबतीत काय म्हणा?
अतिशय सुंदर नाट्यगृह आहे जेजुरीमध्ये होत आहे. हे आमच्या सगळ्यांसाठी एक खूप आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे.
प्रोग्रेसमध्ये,
स्थानिक आमदार संजय जगतापांच्या प्रयत्नातून एक अतिशय चांगलं नाट्यगृह हे जेजुरीला होत आहे. आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की ते साफ ठेवायचं आणि ती वास्तू जेजुरीकरांची आहे, पुरंदरवासियांची. ते अर्पण एकदा मायबाप जनतेला दिल्यानंतर हे ज्या प्रेमाने संजय जगतापांनी केलेलं आहे त्याच प्रेमाने आपण सगळ्यांनी स्वच्छ ठेवून चांगलं वापरण्याची जबाबदारी आज आपल्या सगळ्यांना.
तुमचाही निधी येत आहे त्याला.
अरे आपला आहे.
म्हणजे आपल्या
इन प्रोग्रेस आहे, पण म्हणजे पाहिलं तर अजून थोडंसं काम.
ताई, आता अजून एक मुद्दा आहे जो अतिशय संवेदनशीलपणे आणि आज तुमची तीव्र प्रतिक्रिया त्यावरती उमटली होती, जे बदलापूरचं जे प्रकरण झालं, तर ह्या बाबतीत आपण आंदोलनही केलेलं आहे. नेमकं सरकार काय कमी पडतंय का काय, असं काय होतं?
महिला सुरक्षिततेबद्दल पूर्णपणे अपयशी हे सरकार आहे. सातत्याने या घटना होतात आणि वर्दीची भीतीच राहिली नाही. ह्या राज्यामध्ये पोलिसांची भीतीच कोणाला राहिली नाही. ज्या राज्यामध्ये पोलिसांवर वार होतात, तलाठ्यांवर वार होतात, याचा अर्थच ना प्रशासन आणि पोलिसाची भीतीच राहिली नाही. कारण का लोकांना वाटतं आपण काही करू शकतो. पोर्शची जी घटना झाली त्याच्यात रक्त बदलण्यापर्यंत त्यांची पोहोच आहे. म्हणजे तुम्ही विचार करा काय भयानक परिस्थिती महाराष्ट्रात. आणि रोज एक केस ऐकायला मिळते. दुर्दैव आहे की राज्यातली प्रत्येक लेक आणि तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर आलेले महिलांची आता अशी मत आहे की तुमचे 1,500 आम्हाला नको, आम्ही 2,000 रुपये देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा. हे मी म्हणत नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या लेकी सुना म्हणतायत आणि तुमच्याच चॅनलवर मी हे पाहिलं.
तर आत्ताच तुम्ही उल्लेख केला लाडकी बहीण योजनेबाबत काय म्हणाल, की आता महिलांना 1,500 रुपये तुम्हीच आता उल्लेख केलाय, महिलांना आता लाडक्या बहिणींना 1,500 रुपये मिळत आहेत, पण या बाबतीत तुमचं काय मत आहे या योजनेबाबत?
मी या स्कीमचं मनापासून स्वागत करते, पण ह्याचं सगळं क्रेडिट महाविकास आघाडीला जातं. महाविकास आघाडीने एवढा उत्तम परफॉर्मन्स दिला की यांना लोकसभेच्या आधी बहिणी प्रेम नव्हतं, त्यांना लोकसभेच्या रिझल्ट नंतरच बहिणी प्रेमाचं झालं.
Thank you, thank you.